नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Kirti mahajan या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत मी washing mashine कोणतं घेतलं त्याचा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. याबद्दल मी सगळी डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महिलांसाठी ही वस्तू एवढी हेल्पफुल आहे, मी आता घेतल्यानंतर यूज केल्यानंतर तुम्हाला हमखास सांगू शकते, गॅरंटीड सांगू शकते की ही वस्तू तुम्ही घरात नक्की आणा. जर तुमच्याकडे washing mashine नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करा. यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे washing mashine मिळतात, एक फुल्ली ॲटोमॅटिकली, एक सेमी ॲटोमॅटिकली, टॉप लोड आणि फ्रंट लोड. तर आपण यामध्ये कोणती घ्यायची, कोणत्या मशीनला पाणी जास्त लागतं तेही आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मला असं वाटायचं आपण कशाला washing mashine घ्यायला पाहिजे, तर एवढे दिवसापासून म्हणजे मी आता किती दिवसापासून हाताने कपडे वगैरे धुते, पण मी मशीन घेण्याचा विचार केला नाही. पण आता थोडंसं पावसाळा जास्त झाला म्हणून कपडे सुकायला एवढा प्रॉब्लेम व्हायला लागला की मला आता मशीन घ्यावीच लागली. मला असं वाटायचं की मशीनपेक्षा आपण एखादी बाई लावलेली परवडेल, कारण तिला देखील पैसे मिळतील आणि आपले कपडे देखील धुतले जातील. पण प्रत्येक वेळेस आपण तसं करू नाही शकत. एखादी वस्तू आपल्याला घ्यायची असेल तर आपण घेऊन घेतो. तर खूप दिवस मी माझ्या मैत्रिणींना कोणाला तरी विचारत होती की मशीन मी कोणतं घेऊ, ते चांगलं असतं का, तिच्याने कपडे व्यवस्थित निघतात का, कॉलर व्यवस्थित निघतं का, कारण सगळेजण हेच सांगतात की कपडे व्यवस्थित नाही निघत, अमुक ढमुक काहीतरी सांगत असतात. पण शेवटी मला मशीन घ्यावंच लागलं. तर मी इथं कपडे वगैरे धुवून बघितले तर कपडे खूप छान निघतात. तर चला आपण बघूयात तर याच्यात काय काय आणि कोणतं घेतलं मी मशीन. आधी मी मशीन घेण्याच्या आधी किचनमध्ये जागा केली. जे आपले डोअर असतात ना, विंडो, ते विंडो काढून घेतले, ते बाहेर ठेवले, म्हणजे बाहेर त्याची सेटिंग करून घेतली आणि एकदम मस्तपैकी असं किचनमध्ये मशीन करण्यासाठी मी जागा बनवली. ती जागा बनवल्यानंतर आम्हाला तिथं पाहिजे होता स्टँड, कारण तिथून थोडंफार जर पाणी वगैरे आलं, भांडे वगैरे धुतले तर तिथं पाणी उडेल किंवा ते मशीन असं खाली खराब होईल, म्हणून आम्ही त्याच फिटिंग करायला येणाऱ्या त्या काकांकडूनच आम्ही ते स्टँड घेतलं. स्टँड हे आम्हाला 3000पर्यंत बसले. आम्ही हे 15 ऑगस्टला हे मशीन घेतलेलं, म्हणजे त्या दिवशी ऑफर होती. या मशीनसोबत आम्हाला मिक्सर देखील फ्रीमध्ये भेटले. तर हे मशीन आम्ही कोणकोणतं म्हणजे सॅमसंगचं, बॉसचं, IFBचं असे बरेच सारे ब्रँडचे आम्ही मशीन बघितले, म्हणजे कंपनीचे बघितले. तर आम्ही सॅमसंग या कंपनीचं मशीन डिसाईड केलं, कारण त्याचेवाले जे फीचर्स वगैरे आहेत ते सगळे चांगले आहेत. आणि आपलं खराब वगैरे जर झालं, आता किती दिवस इलेक्ट्रॉनिक वस्तू कधीतरी खराब होणारच ना, तर त्याच्यासाठी आपल्या ती वस्तू आपल्याला पटकन त्याचे पार्ट भेटायला हवे किंवा सर्व्हिसिंग त्याची व्यवस्थित व्हावी, पटकन आपल्याला ते रिपेअर व्हावं, यासाठी आम्ही सॅमसंग निवडलं. कारण सॅमसंग याच्यासाठी म्हणजे चांगलं आहे, पटकन त्याची सर्व्हिस होते. IFBचं आम्ही बघितलेलं तर ते एवढं काही खास वाटलं नाही, पण त्याच्याने सगळेजण म्हणतात की त्याचे कपडे वगैरे चांगले निघतात आणि बऱ्याच जणांनी घेतलेलं आहे. माझ्या काही मैत्रिणींकडे LGचं आहे, बॉसचं पण आहे, पण मला सॅमसंग ठीक वाटलं म्हणून आम्ही सॅमसंगचं खरेदी केले.
आता राहिला प्रश्न फ्रंट डोअर आणि अप्पर डोअरचा. तर फ्रंट डोअरचं आम्ही घेतलं नाही, कारण ते आम्ही जेव्हा त्याची माहिती काढली तर फ्रंट डोअरला कपडे व्यवस्थित निघत नाही, कारण त्यांना एवढं जागा मिळत नाही. म्हणजे ते थोडंसं वरती असतं तर त्याला फिरायला जागा कमी मिळते. आणि जे फ्रंट डोअरचं असतं ना त्याच्यामध्ये पटकन कपडे निघतात आणि चांगले देखील पटकन, म्हणजे ते इझिली खराब जरी झालं तरी इझिली दुरुस्ती होते. जेव्हा आपण मशीन घेतो ना त्यांच्याकडनं 2 दिवसानंतर ऑनलाईन पण आपण घेऊ शकतो, पण आपलं जर एखादं इमर्जन्सीमध्ये खराब झालं तर आपण कुठे ऑनलाईन त्याची सर्व्हिसिंगला टाकणार आहोत, तर ज्या दुकानातनं आपल्याला घेतलेलं असतं त्या दुकानात आपण ॲटलिस्ट बोलू तरी शकतो की हे असलं प्रॉब्लेम झालेला आहे, असं पटकन बोलवता तरी येतं. म्हणून आम्ही ऑनलाईन वगैरे घेतलं नाही, तर आम्ही ऑफलाईनच घेतलेलं आहे. तर 2 दिवसानंतर आम्हाला, म्हणजे आम्ही 15 ऑगस्टला बुक केलं आणि त्यानंतर 2 दिवसामध्ये आम्हाला मशीन घरी येऊन गेलं. त्यांच्याकडचा एक व्यक्ती येतो, म्हणजे ते असतात, ते येतात आणि त्यांनी सगळे आपल्याला माहिती वगैरे देतात, कोणतं मशीनने आपण व्यवस्थित कपडे धुवू शकतो आणि कोणतं पावडर वापरायचं. तर सॅमसंगचं ना जे दुकानाचं शॉप असतं तिथून आपण सॅमसंगचंच लिक्विड आणू शकतो, त्याच्याने व्यवस्थित कपडे धुतले जातात आणि कॉलर देखील निघते, असं त्यांनी आम्हाला सांगितले. जेवढे ते फ्रंटला फीचर्स दिलेले आहेत ते सगळे आम्हाला त्यांनी समजून सांगितलेले आहेत. म्हणून जर तुम्ही पहिल्यांदा मशीन, आता माझ्यासारखी असेल की पहिल्यांदा मला मशीन वगैरे आपल्याला हँडल करता येईल का असं प्रत्येकालाच वाटतं, तर तसं काही नाही, खूप इझी आहे, लगेच आपण कपडे वगैरे वॉश करू शकतो. आणि म्हणजे कपडे आपण वॉश केल्यानंतर आपण सुपर स्पीडला जर वॉश केले 39 मिनिट असतात, त्याच्याने एवढे छान कपडे निघून जातात आणि ते अर्धे म्हणजे 90% तरी ड्राय झालेले असतात. म्हणजे माझा सुकवण्याचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे. जो मला प्रॉब्लेम असायचा की कपडे सुकत नाही, कपडे सुकत नाही, पण त्याच्यामुळे माझा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. कसं असतं, मुंबई वगैरे पुणे सिटीमध्ये आपण जर राहत असतो तर आपली फ्लॅट सिस्टीम असते आणि आपले कपडे लवकर सुकत नाही आणि प्रत्येक गोष्टीची घाईच असते. असं गावाकडे कसं आपण दगडावरती चांगले कपडे वगैरे धुवू शकतो, पण इथे बाथरूममध्ये आपल्याला किती घास घास घासणार, किती हात वगैरे दुखवणार, ते तर लाईफटाईम आपण तसं करू शकत नाहीत. तर त्यासाठी आपल्यासाठी तर मशीन हे बेटर आहे. यामध्ये आपण बॅग वगैरे वॉश, जे आपले ब्लँकेट असतात ना ते ब्लँकेट आपल्या घरामध्ये हाताने धुतलेच जात नाही, त्यासाठी मशीन खूप बेस्ट आहे. म्हणून तो जर विचार करत असाल की ही वस्तू घरामध्ये आणायची की नाही, तर हमखास आणा, खूपच फायदेशीर आहे आणि खूप हेल्पफुल ठरते. खूप थोड्या वेळामध्येच कपडे वगैरे वॉश होऊन जातात आणि सुकायला पण टाकल्यानंतर ते सुकूनही लगेच 2-3 तासानंतर तुम्ही फॅनखाली जरी कपडे सुकवणार ना तरी इझिली सुकून जातात. याची फिटिंग धरून आणि त्याचं पूर्णपणे जर आम्ही बघणार तर हे आम्हाला 35,000ला भेटले. आम्ही हे 38ला बघितलं, कार्ड वगैरे वापरून किंवा ऑफरमध्ये आम्हाला हे 31ला भेटलं आणि एक्स्ट्रा आम्ही जे स्टँड वगैरे घेतले त्याचे पैसे आम्हाला लागले किंवा आमच्याकडे त्यांची फिटिंग वगैरे नव्हती तर तेही आम्ही करून घेतलं. तर या साईडला त्यांनी आम्हाला पावडं एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आम्ही कम्फर्ट टाकू शकतो आणि तिसऱ्या साईडला आपण लिक्विड टाकू शकतो.
आता मशीन वापरून तर मला 15 दिवस होत आहेत. एकदम इझिली छान कपडे वगैरे सगळे जे मी माझ्या घरातले जेवढे ब्लँकेट वगैरे होते, गणपतीचे जे मला साफसफाईचे कवर होते, म्हणजे जसे आपले सोफ्याचे कवर, पडदे वगैरे ते आपण असे रोज रोज धुत नाहीत किंवा रुमाला, तर हे सगळे मी मशीनने धुतले तर खूप छान असं क्लिअर निघालेले आहेत. तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये असं धरू नका की कपडे निघत नाही वगैरे. खूप सारे खराब असतील तर त्याच्यासाठी लिक्विड मिळतं, ते आपण यूज करू शकतो. यामध्ये मी मुलांची बॅग वगैरे धुतले होते. तुम्ही बघू शकता मी थोडेसे कपडे टाकून बघितले. जेव्हा मी मशीन घेतलं तेव्हा चालवून बघितलेलं, तर तेव्हा मी थोडे कपडे टाकले होते आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये बॅग वगैरे पण धुतले, तर बॅग वगैरे देखील व्यवस्थित निघाले. आपण याच्यात गरम पाणीचं पण सिस्टीम आहे, तीसुद्धा आपण कवर करू शकतो. तर आपल्या घरामधला सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट भाग मला मशीन वाटला, म्हणजे खूपच मला मदत झाली. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही देखील मशीन खरेदी करा. सॅमसंगचं तुम्ही खरेदी करू शकता, ते बेस्ट आहे. जर तुम्हाला आणि दुसऱ्या कंपनीचं हवं असेल ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. पण कधीही मशीन फुल्ली ॲटोमॅटिकली घ्या, याला पाणीही देखील जास्त लागत नाही आणि बिल देखील जास्त येत नाही. मी असे प्रोडक्टचे वगैरे मशीन किंवा कोणतीही वस्तू वगैरे खरेदी करते त्याचे रिव्ह्यू मी या चॅनलवरती शेअर करत असते. तर तुम्हाला या माझ्या ब्लॉगमध्ये इंटरेस्ट असेल किंवा अशा गोष्टींमध्ये kitchen tips वगैरेमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय मग मैत्रिणींनो, घेताय ना मग मशीन? तर नक्कीच तुम्ही washing mashine खरेदी करा, आपल्यासाठी एक वरदान आहे, जेणेकरून आपल्याला थोडासा अजून एक्स्ट्रा टाईम मिळेल. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.